नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खमंग, झणझणीत आणि चवीला एकदम भारी अशी भरली शिमला मिरची. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी आपल्याला यासाठी लागणारा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी भाजलेले पाववाटी शेंगदाणे घेतले आहे. आपल्याला शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत, जास्त मोठेही नाही आणि जास्त बारीकही नाही. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत पाववाटी किसलेले खोबरे. तुमच्याकडे किसलेले खोबरे नसेल तर तुम्ही त्याचे कापही घालू शकता. लसूण घालायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर वापरायची आहे. कढीपत्त्याची चार पाने वापरायची आहेत. तुम्हाला कढीपत्ता आवडत नसेल तर तुम्ही कढीपत्ता स्किप करू शकता. शेंगदाण्याचे कूट आणि आपण बनवलेले हिरवे वाटण मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला हळद, धनेपूड, लाल तिखट, घरची चटणी आणि मीठ वापरून मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आता या स्टेजला आपल्याला एक चमचा तेल घालायचे आहे. मला मिरच्या पूर्ण बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. चला आता आपण बनवलेला मसाला या मिरच्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. शिल्लक राहिलेला मसाला आपल्याला फोडणीमध्ये लागणार आहे, त्यामुळे आपल्याला तो साईडला ठेवून द्यायचा आहे. फोडणीसाठी इथे मी एक चमचा तेल गरम केले आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरी, जिरे टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घालायचा आहे. आपण भरून ठेवलेल्या मिरच्या आता यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. मिरच्या वाफवण्यासाठी झाकण लावायचे आहे. दोन मिनिटानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. राहिलेला सर्व मसाला आपल्याला आता वापरायचा आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पाणी वापरायचे आहे. तुम्हाला कशी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त वापरू शकता. शिमला मिरची दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायची आहे. चला तयार आहे आपली झणझणीत शिमला मिरची. शिमला मिरची जास्त करून खायला बघत नाहीत, पण अशी बनवली तर नक्की आवडीने खातील. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी किंवा घरी बनवू शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.